नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. आज दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी बारामतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बारामतीकरांनी जंगी स्वागत केलेलं आहे. बारामतीचे आमदार जे आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत, त्यांनी महाराष्ट्राचा कारभार सह पुणे जिल्ह्याचा कारभार पण त्यांच्या हातात पूर्णतः पालकमंत्री म्हणून हातात आलेला आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये अ, त्यांना जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती केली जाईल आणि पालकमंत्री जिल्ह्याचे होत असताना बारामतीकरांचे आणि तमाम जिल्ह्यातील नागरिकांचे ते पालकत्व स्वीकार करतील. तसंच दादांकडनं अ, एवढ्या मोठ्यामध्ये बारामतीकरांनी त्यांना भरमसाठ मतांनी, किमान दोन लाख मतांनी त्यांना भरमसाठ मतांनी त्यांना विजय केलेला आहे. पण बारामतीकरांचा विकास करताना एक दादांना विनंती असं अशी असेल की बारामतीकरांच्या नागरिकांचे रक्षण करण्याची जबाबदारी ही तुमच्यावर आहे, कारण तुम्ही पालकत्व स्वीकारा स्वीकारलेलं आहे बारामतीकरांचं. दादा, तुम्हाला भारतीय नायकशी विनंती असेल की बारामतीमध्ये हे जे असे अवैध धंदे चाललेले आहेत त्यांना कुठं तर आळाच बसला पाहिजे. बारामती प्रशासन इतकं ढिल्लं पडलेलं आहे आणि त्यातील पोलीस अधिकारी बारामतीमध्ये टर्मिन खुलेआम विकायला चालू झालेला आहे. बारामती नगरपालिका हद्दीमध्ये रुई या ठिका ठिकाणातून एक व्यक्ती टर्मिनची विक्री करतो. कसब्या भागातून पण विक्री केली जाते. दादांच्या गावाच्या शेजारी सोनगाव, काटेवाडी या भागातून पण विक्री केली जाते मोठ्या प्रमाणात. पिंपळी गावातूनही विक्री केली जाते. तसेच रुई भागातून, जळूची भागातून आणि तांदूळवाडी भागातून आणि आमराई परिसरात तीन चार ठिकाणी. आताच नव्याने दत्त मंदिराची स्थापना झालेली, त्या भागातूनही टर्मिनची विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. अशी लोकांना टर्मिन देतं कोण? औषध प्रशासन करतं काय? पाटील म्हणून प्रशासकीय अधिकारी औषध प्रशासनामध्ये आहे. त्यांनी आतापर्यंत अशा कारवाई करताना कुठंही तुम्हाला आढळून आलेले दिसत नाही. दादा, आमची तुम्हाला विनंती असेल, जर बारामतीकरांचं रक्षण करायचं असेल, आताच बारामतीमध्ये एवढ्या वर्षभरामध्ये आठ ते नऊ खून पडलेले आहेत.
आणि बऱ्यापैकी खून नशेच्या नादातच झालेले आहेत. जेव्हा तुम्ही प्रशासनाचा भाग आणि सत्तेचा वापर करता तर काही जबाबदाऱ्या तुमच्यावर पण येतात. तुम्हाला विनंती असेल की जे बारामतीमध्ये हे अवैध धंदे चाललेले आहेत यांना तुमच्याच हातात आहे हे वाढवण्याचं पण आणि हे संपव संपवण्याचं. जर नागरिकांचं रक्षण करायचं असेल, नागरिकांनी तुम्हाला एवढे भरमसाठ मतांनी तुम्हाला विजय केलेला आहे आणि त्यांच्या जर हातामध्ये जर अशी भीतीचं वातावरण जर बारामतीमध्ये येत असेल तर करायचं काय? दोन ध- नंबर धंद्यामुळे बारामतीमध्ये काही ठराविक लोकांची दहशत वाढत चाललेली आहे आणि त्यांना प्रोत्साहन देणारी व्यक्ती कधी कधी असं वाटतं की आपल्याच पक्षातले आहेत का? अनेक तुम्हाला बॅनरमध्ये हे दोन नंबर धंद्यावाले तुम्हाला दिसतील, ह्या पक्षाचा प्रचार करताना दिसतील आणि पक्ष वाढवतानाही दिसतील. बारामतीचा नागरिक म्हणून तुम्हाला विनंती असेल की तुम्ही आता पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात आणि होतालही पालकमंत्री दोन तीन दिवसामध्ये, पण नागरिकांचं रक्षण करणं, संरक्षण करणं ही तुमची जबाबदारीच आहे दादा. नागरिकांच्या वतीनं भारतीय नायकशी भारतीय नायकशी ही तुम्हाला विनंती असेल की या दोन नंबरवर आणि ह्या अशा टर्मिन आणि दोन नंबरवर जर आळा घालायचा असेल तर तुम्ही प्रशासनावर जसा तुमचा वट आहे तसा पोलीस यंत्रणा आणि औषध प्रशासनावरही दिसायला पाहिजे. भारतीय नायकसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट सुशील कांबळेसह मी अभिजित कांबळे, नमस्कार.